कांबळे उज्ज्वला अमर दोन हजार आठशे सहा, खंदारे मुक्ता अमोल एकोणपन्नास, गाडगे प्रीती राजेंद्र पंचेचाळीस, जाधव अश्विनी संदीप तीनशे त्र्याहत्तर, जानराव सोनल विठ्ठल दोनशे एक्कावन्न, वस्त्रे अंजली अशोक एकशे पंच्याऐंशी, वस्त्रे सिद्धिराजू चार हजार सहाशे शहात्तर, क्षीरसागर आरती राजरत्न ऐंशी, सौ शीतल सुशील क्षीरसागर चार हजार सहाशे सहा, क्षीरसागर शुभांगी नागनाथ चौतीस, क्षीरसागर सखुबाई तुकाराम सदतीस, वरीलपैकी एकही नाही, नोटा त्र्याऐंशी. एकूण झालेलं मतदान तेरा हजार दोनशे पंचवीस.